नमस्कार मित्रांनो, धर्मादाय आयुक्त भरती 2025ला जाहिरात आली होती बघा. तर आता सर्व एक्झाम झालेले आहे मित्रांनो. तर आता Answer key कधी येईल आणि निकाल कधी लागणार आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व डिटेल्स बघणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. बघू शकता मित्रांनो, धर्मादाय आयुक्त भरती 2025ला जाहिरात आलेली बघू शकता. तर बघा, कोणत्या पदासाठी जाहिरात होती बघा, गट ब आणि गट क या पदासाठी जाहिरात होती बघा. विधी सहाय्यक पदासाठी 3 जागा होत्या, लघुलेखक उच्च श्रेणीसाठी 2 जागा, लघुलेखक कनिष्ठ श्रेणीसाठी 22 जागा होत्या आणि निरीक्षक या पदासाठी 121 जागा होत्या आणि वरिष्ठ लिपिक पदासाठी 31 जागा, असं एकूण 179 पदासाठी ही जाहिरात आली होती बघा. तर आता एक्झाम कधी झालेले बघू शकता तुम्ही, 4 November, 6 November, 7 November, 10 November, 11 November आणि 12 नोव्हेंबर ह्या दरम्यान ऑनलाईन पद्धतीने एक्झाम झालेले आहे मित्रांनो. तर आता Answer key कधी येणार मित्रांनो, कारण की Answer key बघू शकता तुम्ही. आता अगोदरचे जे पेपर झालेले TCS, आता हे जे धर्मादाय आयुक्त भरती जे TCS अंतर्गत TCS अंतर्गत ही भरती होत आहे मित्रांनो. तर TCSने ही कंडक्ट केलेले ऑनलाईन पद्धतीने एक्झाम. तर बघा, आता अगोदरचे जे पण एक्झाम झालेले डिपार्टमेंटचे त्यांची Answer key बघा. ज्यावेळेस एक्झाम झाल्यानंतर लगेच 4-5 दिवसात तुमची Answer key येते मित्रांनो. आता बघू शकता तुम्ही, तुमचं 12 नोव्हेंबरला पेपर झालेला आहे, 12 नोव्हेंबरला पेपर झालेला आहे. तर बघू शकता तुम्हाला, तर 13, 13, 14, 13, 14, 15, 17, 18 आपण पकडूया मित्रांनो. तर बघा, ह्या दरम्यान तुमचं आता शक्यतो एक्झाम झालेली 12 नोव्हेंबरला, आता 13, 14 सोडून द्या, तर शक्यतो 15 ते 20-22 नोव्हेंबरच्या आतमध्ये तुमची Answer key येणारच मित्रांनो, कारण की 22 नोव्हेंबरच्या अगोदर तुमची Answer key येणार आहे. त्यामुळे तुम्ही Answer key येईल, तुमच्या साईटवरती व्हिजिट करू शकता तुम्ही लॉग इन करून किती स्कोर आलेला आहे बघा. जास्त कन्फ्यूज होऊ नका. बघा, 15 ते 22च्या दरम्यान तुमची Answer key येणार आहे. अपडेट राहा आणि तुम्ही तुमचा स्कोर चेक करू शकता. जर काही ऑब्जेक्शन असेल तुमच्या स्कोरवरती तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता डिपार्टमेंटला. तर बघा, आता जी फर्स्ट स्कोर रिपोर्ट म्हणजेच Answer key लागेल मित्रांनो, तुम्हाला स्कोर समजेल किती आहे काही नाही. आणि बघा, रिपोर्ट आल्यानंतर नंतर नॉर्मलायझेशन स्कोर म्हणजे first score report, second report, म्हणजे नॉर्मलायझेशन झाल्यानंतर तुमचा स्कोर किती आहे. तर अशा दोन लिस्ट लागतात मित्रांनो. तर फर्स्टमध्ये तुम्हाला स्कोर समजेल किती आहे, नंतर तुमचं नॉर्मलायझेशनच्या नंतर एक स्कोर म्हणजे ते निकाल लागेल. तर नंतर मित्रांनो आता बघू शकता निकाल कधी लागू शकतो किंवा आता हे शक्यतो बघा मित्रांनो, आता हे नोव्हेंबर चालू आहे, तर नोव्हेंबर शक्यतो आता नोव्हेंबरमध्ये नाही, डिसेंबर फर्स्ट सेकंड वीकमध्ये तुमचा निकाल लागू शकतो. नॉर्मलायझेशन स्कोर म्हणजे किती आलेला आहे फर्स्ट यादी लागू शकते. फर्स्ट यादी लागण्याची शक्यता आहे मित्रांनो डिसेंबरमध्ये फर्स्ट किंवा सेकंड वीकच्या आसपास. महिनाभर पकडून चालू आपण, महिनाभर तुमचा निकाल होईल. नंतर मग ज्यावेळेस तुमचा अंतिम निकाल, फायनल निकाल जे आहेत आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, तर शक्यतो तुमचा फायनल निकाल जे आहे तर जानेवारीच्या आसपास तुमचा फायनल निकाल लागू शकतो. आणि तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी कमीत कमी DV बघा, DV म्हणजेच काय, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन. तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी तुम्हाला 15 ते 20 दिवस लागतात. त्यामुळे तुमचा समजा जानेवारीमध्ये जर तुमचा निकाल लागला आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन डेट आली तर तुम्हाला 15 ते 20 दिवस लागू शकतात. म्हणजे तुमचा फेब्रुवारी किंवा मार्च महिन्यात तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होऊ शकतं किंवा त्याच्या अगोदर पण होऊ शकतं. तर त्यामुळं ज्यांचा स्कोर चांगला असेल, ज्यांचा 150+ असेल, ज्यांचं 75 मार्क करेक्ट असेल किंवा बरोबर असेल, अशाच कॅन्डिडेटनी त्यांना चान्स भेटणार आहे मित्रांनो. तर बघा निकाल लवकरच लागेल. चांगल्या पोस्ट आहे मित्रांनो यामध्ये. सर्वात जास्त निरीक्षक या पदासाठी जाहिरातमध्ये बघू शकता 121 जागा आहे. निकाल लवकरच लागणार आहे. Answer key बघू शकता तुम्ही, अपडेट राहा, कारण की एकदा ते तुम्हाला तुमचा स्कोर चेक करायचा असेल तर तुम्हाला बघा, तुम्हाला अपडेट राहा, कारण की शक्यता आहे 15 ते 22 नोव्हेंबरच्या आतमध्ये तुम्हाला उत्तरपत्रिका म्हणजेच Answer key तुम्हाला चेक करता येईल, किती तुमचा स्कोर आला आहे, किती करेक्ट आहेत. जर काही करेक्शन करायचं असेल तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर ह्या दरम्यान तुमचं Answer key येईल, शक्यता जास्त आहे 15 ते 22 नोव्हेंबरच्या आतमध्ये, काही जास्त 1-2 दिवस मागे पुढे होईल, पण 22 नोव्हेंबरच्या आतमध्ये येऊ शकते तुमचं. तर अशी अपडेट आहे. तर अपडेट राहा, या साईटवरती व्हिजिट करा. नवीन अपडेट मी देतच राहील. तर माझं चॅनल तुम्हाला आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, शेअर, लाईक, कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्कीच करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.